तारदाळ हातकणंगले रोडचे सार्वजनिक बांधकाम विभागाने जलद गतीने काम सुरू केले आहे, परंतु त्याच रोडवर तारदाळ गावालगत असणाऱ्या कुंभार ओढ्यावर केवळ रस्त्याचे काम होणार असल्याने या ओढ्याचे पात्रावर पूल होणे गरजेचे आहे. अन्यथा याच ओढ्यावर हातकणंगलेहून येणाऱ्या अनेक प्रवाशांना अरुंद रस्त्यामुळे अपघातांना सामोरे जावे लागणार आहे. गेल्या सहा महिन्यात या रस्त्यावर अनेक अपघात झाले आहेत. या ओढ्यावरील पुलाची उंची वाढवून अरुंद पूल वाढविणे गरजेचे आहे. या ओढ्यावरील पुलावर यू टर्न असल्याने अनेक अपघातग्रस्तांना या यू टर्नची कल्पना नसल्याने रात्रीच्या वेळी अपघातांची मालिका सुरूच असते. या गंभीर प्रश्नाची लोकप्रतिनिधींनी दखल घेऊन या ओढ्याची उंची वाढवून रस्ता रुंदीकरण करणे अत्यंत गरजेचे आहे. अन्यथा या ठिकाणी अपघातांची मालिका सुरूच राहील. असाच यू टर्न गणेश मंदिर नजीक असणाऱ्या देसाई ओढ्याजवळ असल्याने तेथेही वारंवार छोटे मोठे अपघात होतच असतात. हा मुख्य रस्ता असल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांची संख्या जास्त असते. त्यामुळे या दोन्ही ओढ्याची उंची वाढवून रस्त्याचे रुंदीकरण करणे काळाची गरज बनली आहे. या भीषण प्रश्नाकडे ग्रामपंचायत व लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. गेल्या सहा महिन्यात कुंभार ओढ्यावर अपघातांची मालिका सुरू असून रात्री अपरात्री अनेक प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला आहे. या परिसरात दिवाबत्तीची समस्या आहे. तेथे असणाऱ्या युटर्न म्हणजे प्रवाशांचे मरणच अशी मालिका तयार झाली आहे.